अहिल्यानगर येथील मत्स्य विभागातील सहाय्यक आयुक्त रमेश कुमार धडील यांना वीस हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले असून या घटनेमुळे तालुक्यातील शासकीय व निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. राहुरी शहरातील एका तरुणाची पत्नी व बहीण यांचे नावे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत भूजलाशयीन पिंजरा मत्स्य संवर्धन हा प्रकल्प मंजूर झाला आहे. शासनाच्या अटी व शर्तीप्रमाणे प्रकल्पाचे कामकाज पूर्ण झाले आहे. त्यांना आजपर्यंत शासनाकडून काही अनुदान प्राप्त झाले आहे, तर काही अनुदान बाकी राहिले आहेत. दोन्ही प्रकल्पांचे उर्वरित अनुदान मिळण्याकरता प्रस्ताव शासनास पाठवण्यासाठी आरोपी सहाय्यक आयुक्त रमेश कुमार धडील याने चाळीस हजार रुपयांची मागणी केली. तडजोडांती तीस हजार रुपये देण्याचे ठरले. दरम्यान फिर्यादी तरुणाने अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकाकडे तक्रार केली. त्यानुसार नाशिक परिक्षेत्र येथील पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर व अहिल्यानगर येथील पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू अल्लाट, पोलीस अंमलदार उमेश मोरे, गजानन गायकवाड, सचिन सुद्रुक, पोलीस अंमलदार संतोष शिंदे, रवींद्र निमसे, बाबासाहेब कराड, चंद्रकांत काळे, विजय गंगुल, चालक हवालदार हारून शेख, दशरथ लाड आदी पोलीस पथकाने दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे सापळा लावला. त्यावेळी आरोपीने फिर्यादीकडून वीस हजार रुपये लाच घेतली. त्याचवेळी पथकाने त्याला रंगेहात पकडले आणि गजाआड केले. त्यानंतर अहिल्यानगर येथील मत्स्य विभागातील सहाय्यक आयुक्त रमेश कुमार जगन्नाथ धडील, राहणार नाशिक रोड, नाशिक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. शेकडो सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी रोजगार उपलब्ध होण्यासाठी मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला आहे. मात्र त्यांना शासनाचे अनुदान मिळवून देण्यासाठी संबंधित मत्स्य विभागातील अधिकाऱ्यांकडून लाच मागण्यात येते. त्यामुळे संबंधित मत्स्यपालन व्यावसायिकांमध्ये संतापाची लाट पसरत आहे. लाच मागणारे भ्रष्ट कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.